आज हिंगोली जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थी व हिंगोली जिल्हा कार्यकारिणी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, आज आम्ही सर्वांनी शिक्षण विभागातील ज्या आमच्या रुजू आदेशाबद्दल सरांनी, आमच्या कोल्हे आयुक्त साहेबांनी जे हे काढलं होतं, GR काढला होता किंवा त्यांनी एक लेटर काढलं होतं की शिक्षण विभागाला जून जुलैमध्ये ऑर्डर देणार, पण शासनाने आमच्या बाजूने एक ऑर्डर GR का लेखी पत्र काढलं होतं की त्या पत्रामध्ये असं सांगितलं होतं की 30 तारखेपर्यंत सर्व आस्थापने रुजू करून घ्या. पण याच्यात कुठंतरी आमच्या विद्यार्थ्यांचा एक संभ्रम होता, प्रशिक्षणार्थ्यांचा संभ्रम होता. ते संभ्रम दूर करण्यासाठीच आज आम्ही आमच्या माननीय हिंगोली जिल्हा अधिकारी कार्यालयावरती आलो होतो आणि आमच्या माननीय कलेक्टर साहेबांची भेट घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांना आमची समस्या सांगितली. समस्या सांगितल्यानंतरच थोड्याच वेळात कलेक्टर साहेबांनी आमच्या आयुक्तांना फोन केला आणि फोन करून आमच्या समस्येला त्यांनी डायरेक्ट कारवाईत रूपांतर करून आमचा जो शिक्षण विभागाबद्दल जो गैरसमज होता, जो आपल्या जुलैमध्ये, जून जुलैमध्ये ऑर्डर मिळणार, तर त्यानंतर न मिळाल्याकरता आजच्या तारखेमध्ये आमच्या कलेक्टर साहेबांनी आयुक्ताला एक आदेश काढायला लावला आणि या आदेशानुसार आज आमच्या हिंगोली जिल्ह्यातील सर्व शिक्षण विभागातील जॉईनिंग ऑर्डर चालू झालेले आहेत. आणि आमच्या या धडक मोर्चाला आणि या हिंगोली कलेक्टर ऑफिसवरती आल्यामुळे आम्हाला एक यश मिळालेलं आहे आणि आमच्यावरती कलेक्टर साहेबांची एक कृपा म्हणून आम्हाला नवीन कलेक्टर साहेब आलेले आहेत. यांच्या माध्यमातून आम्हाला पहिलाच एक आशीर्वाद म्हणून आमच्या शिक्षण विभागातील सर्व शिक्षक विभागाला एक आनंदाची बातमी मिळालेली आहे. आणि कुठल्याही जून जुलैमध्ये ऑर्डर न घेता आजच आपल्या आस्थापनेला जाऊन त्यांनी आजच आपली जॉईनिंग करून घ्यावी आणि हिंगोली जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थींनी आपल्या कलेक्टर साहेबांना भेटून आपली समस्या कळवावी. येत्या 5 दिवसामध्ये आपल्या जॉईनिंग होणं हे एक बंधनकारक आहे. शासनाने आपल्या विरोधात एक पत्र काढलेलं आहे की 30 तारखेपर्यंत सर्वांनी जॉईनिंग करून घ्यावे. त्याकरिता आज आमच्या हिंगोली जिल्ह्यातील शिक्षण विभाग असो, इतर विभाग असो, सर्वांच्या एक आनंदाची गोष्ट आहे आणि आम्हाला आनंदही मावेना आमच्या गगनामध्ये, कारण की आम्हाला जी जून जुलैमध्ये अपेक्षा दाखवली होती ते आज आमच्या कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आज आम्हाला इथे आजच ऑर्डर मिळाले आहे. त्याकरिता आम्ही या हिंगोली जिल्हा कलेक्टर ऑफिसचे आणि कौशल्य विभाग आयुक्ताचे आणि कलेक्टर साहेबांचे खूप खूप आभारी आहोत. अशाच कारवाईला तुम्ही प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्षांनी सामोरे जावं आणि त्यांनी सामोरे जाऊन आपल्या कलेक्टर साहेबांना ही समस्या मांडावी. त्याकरिता त्या समस्येला 2च दिवसात सर्व जिल्हा अधिकारी मला वाटते ह्या गोष्टीवरती फोकस करून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील अशी माझी एक विनंती आहे. आणि महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थींना सांगतो की जून जुलैमध्ये कुठलीही ऑर्डरची अशी ही एक अफवा आहे, या अफवेला कोणी बळी पडू नका. आमच्या जिल्हा अध्यक्ष साहेबांनी सांगितलेलं आहे की आज येणाऱ्या 30 तारखेपर्यंत सर्व आस्थापनांना रुजू करणे हे बंधनकारक आहे. हा शासनाचा GR आहे. आणि वाढीव काळाच्या सर्व प्रशिक्षणार्थींना 5 महिन्याच्या वाढीव काळाबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी रुजू व्हा आणि आपापल्या आस्थापनेमध्ये चांगलं कार्य करा, काम करा आणि या शासनाला आपल्या कामाच्या माध्यमातून एक वेगळा प्रतिसाद द्या. आणि भविष्यामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनीही आपल्याकडे एक चांगला विचार करून आपल्याला कायमस्वरूपी रोजगार कसा देता येईल यासाठी आपण सर्वजण कामाला लागा आणि एक चांगल्या पद्धतीचं काम पार पाडा.